जेव्हा पण एक व्यक्ती शेअर मार्केटमध्ये येतो, त्याच्या मनात पहिला हा प्रश्न येतो की मार्केटमध्ये मी 10,000 रुपये लावू, 1 लाख रुपये लावू की 1,000 रुपये लावू. मित्रांनो, या व्हिडिओमध्ये नीटपणे मी एक्सप्लेन करणार आहे की आपल्याला किती अमाऊंटने सुरू केलं पाहिजे शेअर मार्केटमध्ये. ओके, त्याच्यानंतर जो पण आपण पैसा लावू शेअर मार्केटमध्ये तो एका स्टॉकमध्ये लावायचा, 10 स्टॉकमध्ये लावायचा की 50 स्टॉकमध्ये लावायचा. ओके, ते पण आपण डिस्कस करूया. ऍडिशनली मित्रांनो, ह्याच्यामध्ये आपल्याला कुठल्या टाईपच्या स्टॉकमध्ये पण पैसा लावायचा, स्मॉल कॅपमध्ये लावायचा, लार्ज कॅपमध्ये लावायचा की मिड कॅपमध्ये लावायचा, ह्या तिन्ही महत्वाच्या पॉईंट्सवरती आपण या व्हिडिओमध्ये नीटपणे मी एक्सप्लेन करायचा माझ्या एक्सपिरियन्समधनं प्रयत्न करणार आहे. ओके, जो पण व्यक्ती मला पहिल्यांदा बघत असेल, माझं पहिले इंट्रोडक्शन करून घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो.
जय हिंद, जय महाराष्ट्र मित्रांनो, मी आहे महेश पाटील, शेअर मार्केटमधला एक ट्रेडर आणि इन्व्हेस्टर. जर तुम्हाला शेअर मार्केट माझ्याकडनं शिकायचं असेल तर व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये ही लिंक दिलेलं आहे. या लिंकमध्ये क्लिक करून तुमचं नाव, मोबाईल नंबर, ईमेल ॲड्रेस या तिन्ही गोष्टी माझ्या WhatsApp टीमला पाठवा. एक 24 तासाचा वेळ द्या, तुम्हाला ते रिप्लाय करतील. ऑफर काय दिली आहे ती पण नीट वाचून घ्या, नंतर या बॅचमध्ये जॉईन करून घ्या. लक्षात ठेवा, या बॅचेस दर 15 दिवसाला सुरू होतात. अजून एक महत्त्वाची गोष्ट, एक स्कॅम अलर्ट देऊ इच्छितो. मी कसल्याही प्रकारचे पेड किंवा फ्री टिप्स देत नाही. मी कसल्याही प्रकारचे ॲडवायझरी सर्व्हिसेस करत नाही. मी कसल्याही प्रकारचे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेस करत नाही. ओके, सध्याही अजून माझे कुठलेही माझे पेड ट्रेनिंग कोर्सेस पण नाही आहेत. जर तुमच्याकडनं माझ्या नावाने कोण पैसे मागत असेल किंवा माझा फोटो दाखवून तुमच्याकडनं कोण पैसे मागत असेल, लक्षात ठेवा तो मी नव्हेच. कोणालाही माझ्या नावाने पैसे देऊ नका, नाहीतर तुमच्यावर एक स्कॅम होत आहे.
आणि आपण समजण्याचा प्रयत्न करूया की मार्केटमध्ये किती पैसा लागला पाहिजे. ऑलराईट, सो मित्रांनो, मी जस्ट एक्झाम्पलच्या हिशोबाने दोन पात्र घेतो, सुरेश आणि रमेश. ओके, सुरेशचं वय आहे let's say 40 वर्ष, रमेशचं वय आहे let's say 70 वर्ष. ओके, 40 वर्षाच्या व्यक्तीचं आणि 70 वर्षाच्या व्यक्तीमध्ये रिस्क टेकिंग कॅपॅसिटीमध्ये जमीन आसमानचा फरक असतो. जसं क्रिकेटमध्ये नवखेपटू घेतात जेणेकरून त्याची फिटनेस लेवल हाय असते बाय डिफॉल्ट. ओके, सिमिलरली इकडे पण आपण जेव्हा शेअर मार्केटमध्ये पैसा लावतो, इनिशियल इयर्स आपल्या लाईफचे गोल्डन इयर्स असतात जिकडे आपण जास्तीत जास्त रिस्क घेऊ शकतो, कारण की आपल्याकडे ऑप्शन आहे, आपण फेल जरी झालो तरी आपण ते कुठून ना कुठून रिकव्हर करू शकतो. तर सर्वात महत्वाचा पहिला फॅक्टर आहे की आपण कोण आहात, सुरेश आहात यंगस्टर की रमेश आहात जे सिनियर सिटीजन आहात. Okay, so in this case most of the demography, माझं जे चॅनल जी लोक बघतात ती नॉर्मली 30 ते 40च्या वयोगटातली आहेत. Alright, so most of you guys सुरेशच्या वयोगटात आहेत. तुमचे एज जर तुम्हाला डिस्कस करायचं असेल, व्हिडिओच्या कमेंट सेक्शनमध्ये टाका, मला प्रत्येकाची एज पण वाचायला आवडेल. माझं वय विचारलं तर माझं वय आजच्या तारखेला 1981चा बॉर्न आहे मी, सो 42 माझं रनिंग आहे. ओके, सो आता आपल्याला एज डिसाईड झालं. सेकंड गोष्ट आपल्याला डिसाईड करायची की आपल्या लाईफमध्ये किती तुम्ही ऍक्च्युली इन्कम सेव्ह करता फायनली. म्हणजे let's say आपला let's say एक 5,000 50,000 रुपयाचा पगार असेल, सॉरी 5,000चा पगार माहिती नाही कोणाचा असतो, पण 50,000 रुपयाचा पगार असेल आपल्याकडे, तर 50,000 रुपयाच्या पगारामधलं EMI गेलं, घर भाडं गेलं, लाईट बिल गेलं, घर खर्च गेलं, गर्लफ्रेंडचे खर्च गेले, जे काही उरलेले जे फायनल जो पैसा असतो खर्च गेल्यावरती सेव्हिंग जे आपण म्हणतो त्या सेव्हिंग मधला किती टक्के आपण मार्केटमध्ये लावू शकतो. ओके, सो 50,000 मधले जर तुमचे हेवी EMI चालू असतील तर डेफिनेटली, आणि तुमच्याकडे जर 1 रुपया वाचत नसेल तर शेअर मार्केटमध्ये ऍक्च्युअली 0 रुपये लावा, म्हणजे बाहेरूनच बघा, लांबूनच बघा. हा, जर तुमच्याकडे 50,000 पैकी 20,000 रुपयाचं कॅपिटल जर वाचत असेल आणि तुम्ही यंगस्टर असाल, मी तर म्हणेन 90% पैसा हा मार्केटमध्ये टाकला गेला पाहिजे. 90% पैसा हा मार्केटमध्ये कमीत कमी टाकला गेला पाहिजे. यंगस्टर्स जे पण आहेत, भले 20 असू दे, 30 असू दे, 40 असू दे. ह्याच्या मागचं मुख्य कारण म्हणजे जर तुम्ही कुठलेही ॲसेट क्लास बघाल, रिअल इस्टेट घ्या, ओके, गोल्ड घ्या किंवा इतर काही गोष्टी, बँक FDs आणि एक्सेट्रा घ्या, कुठलीही गोष्ट 16 ते 17% कंपाऊंडेड ग्रोथ रेटनी वाढत नाहीयेत. पहिल्याच्या जमान्यात नॅशनल सेव्हिंग सर्टिफिकेट आणि होते जे 5-5 वर्षात डबल पण व्हायचे, पण आजच्या तारखेला तसं नाही. आजच्या तारखेला फक्त जर 5 वर्षात पैसा जर डबल करायचा असेल तर फक्त मार्ग एक आहे, तो शेअर मार्केट. सो त्यासाठी स्पेसिफिकली जेव्हा आपण तरुण असतो, जेवढा दाबून पहिला पैसा इन्व्हेस्ट मार्केटमध्ये करता येईल तेवढा आपण करायचा. आपल्या सेव्हिंग्स मधला जो फायनल जो पोर्शन असतो त्याच्यामध्ये 90% पैसा तरी मी तर सजेस्ट करेन इन्व्हेस्ट करावा. आणि बरेचसे थंब रूल्स आणि आहेत की 100 वजा तुमचं करंट वेज म्हणजे 60% इन्व्हेस्ट करा, किंवा जर कोण 70 वर्षाचा असेल तर 100 वजा 70 म्हणजे 30 रुपये इन्व्हेस्ट करा. तसं पण एक थंब रूल आहे, पण त्या थंब रूलपेक्षा मी तर म्हणेन जेवढा पैसा दाबून मार्केटमध्ये लावता येईल, इतर काही गोष्टी घ्यायची गरज नाही. FD बिफडी काही लफड्यात पडायचं नाहीये. कारण सिम्पल तुम्हाला सांगतो मित्रांनो, आजच्या तारखेला मी पण पहिले असं विचार करायचो की बाबा मी एकदम सेफली चालू का, हे चालू का, ते चालू का. पण जर आपण असं ठेवलं विचार मनात की आजच्या तारखेला माझी let's say 20,000ची सेव्हिंग होते, 20,000 मधले 20,000 रुपये जर मी टाकायला रेडी आहे, वर्षाचे 2.5 लाख रुपये झाले मित्रांनो, 5 वर्षानंतर एवढी मला गॅरंटी आहे माझ्या मराठी माणसाची की तुमचा हा मंथली इन्कम असू शकतो. जी 12 महिन्याची सेव्हिंग जी तुमची होणार आहे ती 5 वर्षांनी किंवा 3 वर्षांनी पण तुमचा मंथली इन्कम असू शकतो. घाबरायचं कशाला? पण इनिशियल डेजमध्ये जर आपण मोठा कॅपिटल लावला तर तो कंपाऊंडिंग पण तेवढ्या वेगाने होणार. कारण शेवटी काय बेस इफेक्ट त्याला म्हणतो. 1000 रुपयाचे 10,000 रुपये करायला 10 वर्ष लागतील, पण तेच 10 वर्षात जर आपण सुरुवातच 1 लाखाने केली तर 1 लाखाचे आपल्याला 10 लाख करायला 10 वर्ष लागणारच आहे. म्हणून जेवढा इनिशियल याच्यामध्ये जेवढा बेस कॅपिटल दाबून पैसा मार्केटमध्ये लावता येईल तेवढा लावायचा. सो 1000 की लाख रुपये डिपेंड्स तुमच्या एजवरती, 1000 की लाख रुपये डिपेंड्स तुमच्या पर्सेंटेज ऑफ सेव्हिंग्स तुम्ही करणार किती करणार त्याच्यावरती.
आणि तिसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यामध्ये फर्दर खूप कमी लोक ह्याच्यामध्ये हे करतात, मी ऑलरेडी पॉईंटमध्ये बोलून टाकलंय, पण तुम्ही स्वतःच्या एक्सेल शीट बनवा किंवा पेपरवरती लिहा की मी या वर्षी माझा 5 लाखाचा पॅकेज आहे. ओके, सरासरी 5% तरी वाढतोच सगळ्यांचं पॅकेज. 5 लाखाचा पॅकेज आहे, मी फाईट करणार, मी एक्स्ट्रा काहीतरी करणार, मी टॉप परफॉर्मर होणार आणि माझी अप्रेझल दरवर्षी मला 15% तरी वाढली पाहिजे किंवा 3 वर्षांनी जम्प मारून माझी सरळ डबल माझी अप्रेझल होणार आहे. जसं कंपनीजमध्ये शेअर मार्केटमध्ये फ्युचर अर्निंग्सच्या वरती आपण बेट लावतो, राईट? ही कंपनी पुढच्या येणाऱ्या 3 वर्षामध्ये, 5 वर्षामध्ये कुठे जाईल? टाटा मोटर्स सगळीकडे सगळ्या इलेक्ट्रिक गाड्या बनवतील, टाटा पॉवर सगळीकडे पेट्रोल पंपला इन्स्टेड पेट्रोल पंप पॉवर तिथे स्टेशन लागतील. ते विजन तुमचं ठेवा की तुम्ही आज ह्या लेवलला तिकडे 5 लाख रुपये कमवता, 3 वर्षांनी तुमची एक्सपेक्टेशन काय की तुम्ही किती कमवाल? 7.5 लाख रुपये, 8 लाख रुपये, ते लिहा समोर. नंतर 3 वर्षांनी किती कमवणार? 15 लाख, 16 लाख रुपये, ते लिहा. सो फ्युचर अर्निंग पण किती आहे त्याच्यावरती पण तुम्ही फोकस ठेवा, जेणेकरून तुम्हाला त्याच्यावर तुम्हाला टोटल कॉन्फिडन्स येईल की आजच्या तारखेला मी भले मी 100% माझं सेव्हिंग मी शेअर मार्केटमध्ये टाकतोय, अरे 3 वर्षानंतर तर माझे तर हे तर मंथली इन्कम असणार आहे किंवा मंथली सेव्हिंग असणार आहे, कारण माझं इन्कम एवढं असणार की मंथली सेव्हिंग तेवढी असणार, मग टेन्शन कशाला घ्यायची आजचे फक्त 20,000साठी. सो या तिन्ही गोष्टी, वय, ओके, तुमचं एज, तुमचं सेव्हिंग रेट आणि फायनली तुमचं अर्निंग पोटेन्शियल, हे तिन्ही नीटपणे 3 पॉईंट पेपरवरती लिहून तुम्ही डिसाईड करा की 1000 रुपये की 1 लाख रुपये. मी तर म्हणेन 1 लाख रुपये जर तेवढी कॅपॅसिटी असेल तर, बेस्ड ऑन कॅल्क्युलेशन 1000 रुपयापासून जर लांबच राहील तर बरं आहे. व्हिडिओच्या टायटलसाठी 1000 रुपये बरं वाटतं, पण एका व्यक्तीने आम्ही सुरुवात ॲक्च्युली 2003 मध्ये मला माहिती 5,000 रुपयांनी मी सुरुवात केलेली होती. ऑलराईट, माझ्या पॉकेट मनीमधनं सुरुवात केलेली होती 2003 मध्ये आणि हळूहळू हळू माझं कॅपिटल वाढत आता बराच मोठा कॅपिटल झालेला आहे. मी अजूनही तेच करतो मित्रांनो. ऑफकोर्स म्हणजे फिक्स डिपॉझिट्स आणि इतर गोष्टीमध्ये आहेत, त्याच्यावरती एक वेगळा व्हिडिओ क्रिएट करेन, पण मी म्हणेन 90% जास्त माझा नेटवर्क जी आहे ही शेअर मार्केटमध्येच आहे. ओके, आता नेक्स्ट पॉईंट मला बोलायचं आहे की आता हे समजा लेट्स आता डिसाईड केलं आपण की आपण एक मधलं आपण धरून चालूया की आपण 20,000 रुपये, ओके, गुणुले 12, 2.5 लाख रुपये, 2,40,000, तर मी 2.5 लाख राऊंड फिगर म्हणतो, 2.5 लाख रुपये मला मार्केटमध्ये लावायचे. आता हे 2.5 लाख रुपये जर माझ्या मार्केटमध्ये लावायचे असतील तर मी किती स्टॉक्स घेऊ? तर मित्रांनो ह्याच्यावरती माझं सजेशन हे राहील आयडियली की शेअर मार्केटमध्ये पैसा 25,000चा पण 1 कोटी करता येतो, ओके, आणि 2.5 लाखाचा पण आरामात आरामात 25 लाख रुपये करता येतात.
पण जिकडे मोठा पैसा आहे तिकडे थोडंसं आपण रिस्कला मॅनेज करणं गरजेचं. रिस्क म्हणजे काय, कुठलीही कंपनी आजच्या तारखेला झिरो जाऊ शकते, पण 10 कंपनी आता झिरोला जाणार नाही, एवढं तर माहिती आहे, राईट? एक HDFC bank example झिरोला जाऊ शकते, पण HDFC bank, State Bank, Infosys, TCS सगळं जर झिरोला गेलं तर आपल्या इंडियाच कुठे असेल काय माहिती नाही. सो पॉईंट माझं एवढंच आहे की ऍटलिस्ट एक 10 स्टॉकचा अलोकेशनचा एक पोर्टफोलिओ चालवायचा, 10 स्टॉक्समध्ये सिप करायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अजून एक स्नायपर नावाचा एक पोर्टफोलिओ चालवायचा. ह्याच्यावरती विस्तृतपणे मी नंतर कधी एक व्हिडिओ वेगळा बनवेन, पण स्नायपरमध्ये एकाच पोर्टफोलिओमध्ये वन शॉट पैसा लावायचा एका शेअरमध्ये, ते 2530 झाले की तो सेल करायचा, 3036 झाले की नंतर ते शेअर पलटी मारायचा, पण एका शेअरमध्ये पूर्ण पैसा लावायचा. तर तो एक पोर्टफोलिओ ठेवायचा गेमिंगच्या हिशोबाने. दुसरा आपला नॉर्मल 10 स्टॉकचा पोर्टफोलिओ ठेवायचा. ओके, आणि एक 50 स्टॉकचा जर तुम्हाला पोर्टफोलिओ करू इच्छितो तर इन that केस 50 स्टॉकचा पोर्टफोलिओ करण्यापेक्षा निफ्टी बीज, ओके, किंवा मिड कॅप बीज किंवा मॉन 100चे जे नॅसडॅकच्या बीज आहेत ह्याच्यामध्ये पैसा लावायचा. सो ह्याच्याने काय होतंय की तुमच्याकडे सुरुवातीला 3 तुमचे पोर्टफोलिओ होतात की एक तर सिंगल शॉटमध्ये तुम्ही पैसा वेगाने वाढू शकतात का, किंवा तुम्ही प्रॉपर 10 स्टॉकच्या कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओ, 10 स्टॉकचा पण कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओ असतो लक्षात ठेवा, 10 स्टॉक 10-10% प्रत्येक स्टॉकमध्ये जर लावले तो पोर्टफोलिओ मी कसं चालवतोय, सिंगल स्टॉकचा पोर्टफोलिओ मी कसं चालवतोय, आणि किंवा इव्हन जे 50 स्टॉकचा कंबाईंड बीजचा पण पोर्टफोलिओ मी कसं चालवतोय. जरा कोणी पण आजच्या तारखेला म्हणजे जस्ट मी आज बघत होतो म्हणजे रिटर्न्स, तर कोणी पण 2020च्या क्रॅशमध्ये सप्टेंबरच्या राऊंड अबाउट जर कोणी बीज आणि घेतली असेल तर 60% पोर्टफोलिओ अप होता इंडेक्स लेवलवरती. सो असे तीन एक पोर्टफोलिओ क्रिएट केल्यामुळे तुम्हालाही आयडिया येऊन जाईल की माझा कुठल्या टाईपचा पोर्टफोलिओ चांगला चाललेला आहे, आणि त्याच्यावरती तुम्हाला एनिवे सगळीकडे जर तुमच्यात खरंच धमक असेल तर तुमचा जो 25,000चा पोर्टफोलिओ पटकन 1 कोटी पण होऊन जाईल. ओके, दुसरी गोष्ट म्हणजे तुमचा 10 स्टॉकचा पोर्टफोलिओ, त्याच्यामध्ये भले एक स्टॉक जरी चुकीचा गेला, उरलेले 9 स्टॉक तुम्हाला अमीर बनवेल. ओके, फायनली लास्ट पॉईंट जो मला ह्याच्यामध्ये कव्हर करायचा आहे, त्याच्यामध्ये महत्वाची गोष्ट मला डिस्कस करायची आहे ती म्हणजे कुठल्या स्टॉक्समध्ये, स्मॉल कॅपमध्ये किती, मिड कॅपमध्ये किती आणि लार्ज कॅपमध्ये मी माझा पैसा किती लावू महेश. ओके, तर स्मॉल कॅपमध्ये मी म्हणेन की मॅक्सिमम जो तुमचा 2.5 लाख रुपये कॅपिटल असणार तो मॅक्सिमम तुमचे 10 स्टॉकचा जो पोर्टफोलिओ असेल तो 10 स्टॉकचा पोर्टफोलिओ हे अल्ट्रा लार्ज कॅप कंपनीचाच असला पाहिजे. ओके, सो let's say 2.5 लाखामधले 2 लाख रुपये मी ते लार्ज कॅप पोर्टफोलिओमध्ये लावेन, 20-20 हजार रुपये पर स्टॉकमध्ये, L&T, TCS, Infosys तशी तशी प्रकारची गोष्टी. 25,000 रुपये मी एका स्मॉल कॅपमध्ये लावेन जो सिंगल शॉटमध्ये फिरवेन, कारण स्मॉल कॅप फटाफट फटाफट अप अँड डाऊन मुवमेंट करून देतात.
आणि एक let's say उरलेले 25,000 रुपये मी मिड कॅप बीजमध्ये लावेन, निफ्टी बीज आणि हे बीज आणि ते बीज, बँक जे काही बीज असतात ते 100 आणि एक्सेट्रा त्याच्यामध्ये मी लावेन. ह्याच्याने काय होणार की तुमचा जो मेजर जो पैसा आहे, मेजर तर सुरुवातीला जेव्हा तुम्ही नौखी असताना जो पैसा तुम्ही मार्केटमध्ये लावत आहात तो पैसा एकदम सेफली कंपाऊंड होणार, जेणेकरून तुम्ही मार्केटच्या प्रेमात पडणार. दुसरी गोष्ट, 25,000चा समजा तुम्ही व्यवस्थितपणे इनिशियली मे बी चालणार पण 25,000 तुमचं 12 होईल, 12चा परत 25 होईल, 25चा मग 50 होईल आणि नंतर तुम्ही जेव्हा वेग पकडेल तेव्हा वेग पकडेल. पण तोपर्यंत तुम्ही ते नीट एका फुल्ली कॉन्सन्ट्रेटेड पोर्टफोलिओमध्ये वन सिंगल शॉट अमाऊंट लावण्याच्या दिशेने चालत असताना ऍटलिस्ट तुम्हाला दुःख तर नाही होणार, कारण तुम्हाला दिसतोय की माझा 10 स्टॉकचा पोर्टफोलिओ एकदम स्टेबल रिटर्न्स देतोय. आणि ॲट the same time मला 50 स्टॉक म्हणजे पोर्टफोलिओमध्ये घेता येणार नाही, मॅनेज करता येणार नाही, पण ॲटलीस्ट माझ्या निफ्टी बीज आणि इतर जे नॅसडॅकचे बीज आणि एक्सेट्रा माझ्याकडे असल्यामुळे मला ग्लोबल मार्केटचा पण एक्सपोजर आहे, मार्केटचा पण एक्सपोजर आहे, मिड कॅपचे 200 स्टॉकचा पण एक्सपोजर आहे. सो ओव्हरऑल मार्केट तुम्ही कव्हर करतोय. सो ह्याच्याने काय होणार की totally as a fund manager, as a portfolio manager सारखं तुमच्याकडे सगळे 3 पोर्टफोलिओ तुम्ही व्यवस्थित चालवले, मग तुमचा कॉन्फिडन्स जो येणार अजून पैसा लावायचा, कारण दरवर्षी तुमचं इन्कम वाढणार आहे. भले तुमचं इतर काही एक्सपेन्सेस वाढत असतील, पण शेवटी डिस्पोजेबल इन्कम जो आपल्याकडे सेव्हिंगचा जो इन्कम असतो तो पण वाढत जाणार आहे, राईट? मग घाबरायचं कशाला? परत सिम्पल गोष्ट, लास्ट गोष्ट एकदा परत रिपीट करतो एक सिंगल लाईन मध्ये. आज जर तुमची पोर्टफोलिओची व्हॅल्यू 5 लाख रुपये असेल, मी गॅरंटीने सांगतो तुम्हाला, जर तुम्ही मेहनत घेतली आणि व्यवस्थितपणे काम केलं, तुमचा स्वेट इन्कम, मेहनतीचं इन्कम महिन्याला 5 लाख रुपये होईल. जॉबमधनं, बिझनेसमधनं जे काय असेल. घाबरायचं नाही, आपल्याला फोकस करायचं आहे की आपण काम असं करावं की माझा इन्कम दर 5 वर्षांनी 10 पटीने वाढला पाहिजे. मग आजचा स्टॉक मार्केटचा इन्व्हेस्टमेंट भले आजच्या तारखेला मोठी दिसते, पण ऍक्च्युली 5 वर्षानंतरच्या काळामध्ये बघितली तर कायच्या काय काहीच नसणार नाही. आणि तेव्हा मे बी स्टॉकचे रेट्स ऑलरेडी वर गेलेली असते, त्यापेक्षा आत्ता जेवढं दाबून घेता येईल तेवढं मी बाय करेन ना माझा स्टॉक्स. I hope मी तुम्हाला व्हिडिओ कळला असेल, ही सायकोलॉजी कळली असेल की आजचा पैसा खूप छोटा आहे, ज्या मनाने आपण पूर्ण येणाऱ्या 20-30 वर्षामध्ये पैसा कमवणार आहे आणि मार्केटमध्ये टाकणार आहे. सो तो पोर्टफोलिओकडे बघूच नका तो, आणि जेवढा दाबून आजच्या तारखेला पैसा लावता येईल तेवढा मोठा पैसा बनणार शेअर मार्केटमध्ये. आणि ती सवय लावा, चिल्लर 10, 15, 20 शेअर्समध्ये खेळू नका, मोठ्या कॉन्सन्ट्रेटेड पोझिशन्सनीच काम करायचं, चांगल्या मोठ्या स्टॉक्समध्ये काम करायचं. असे 3-1 पोर्टफोलिओ करून जर काम केलं तर एनिवे झोप पण चांगली येणार आणि नीटपणे पैसाही मोठा होणार. दादा परत एकदा मित्रांनो, ज्याला पण स्वतःच एक फ्रीवाला ट्रेडिंग आणि डीमॅट अकाउंट जर ओपन करायचं असेल, व्हिडिओच्या पिन कमेंटमध्ये लिंक दिलेली आहे, तिकडे अकाउंट तुमचं ओपन करून घेऊ शकतात. वेबिनार सिरीज मस्ट जॉईन आहे, परत परत सांगतो, दर 15 दिवसाला बॅचेस सुरू होतात. ऑलराईट, नीटपणे शिकून घ्या, टोटली फ्रीमध्ये. डिस्क्रिप्शन सेक्शनमध्ये लिंक दिलेली आहे, ऑफर पण चेकआउट करून नंतर जॉईन करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.